आज आपण पाहणार आहोत वर्ग समीकरणामध्ये अवयव कशा पद्धतीने पाडतात. इथं समोर एक उदाहरण घेतलेलं आहे, ज्यामध्ये आहे एक्स वर्ग वजा 15 एक्स अधिक 54 बरोबर 0. ही वर्ग त्रिपद राशी आहे. या वर्ग त्रिपद राशीचे मधील पदाची फोड करून आपल्याला अवयव पाडायचे आहेत. तर हे अवयव पाडताना पहिल्यांदा सगळ्यांनी एक ट्रायंगल ड्रॉ करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इथं तीन पद आहेत, 1 2 3 आणि दुसरी बाजू 0 आहे. ती 0 नसेल तर ती करून घ्यायची, म्हणजे सगळी पदं एका बाजूला आणायची. या बाजूला आणत असताना त्याची चिन्ह बदल होतात. मग इथं ऑलरेडी वर्ग त्रिपद राशी ही एकाच बाजूला आहे, दुसरी बाजू 0 आहे. त्यामुळे आहे या राशीमध्ये आपल्याला मधील पदाची फोड करून अवयव पाडायचे आहेत. तर याच्यामध्ये जे मधलं पद आहे 15 एक्स, हे चिन्हासहित आपण मध्ये लिहून घेणार आहोत ऋण 15 एक्स. त्यानंतर याच्यातलं शेवटचं जे पद आहे आणि इथला जो सहगुणक आहे यांचा गुणाकार करायचा. 54 गुणिले 1 यांचा गुणाकार येतो 54 एके 54 अधिक 54. त्यानंतर आता मधील पदाची फोड कशा पद्धतीने करायची, तर या ठिकाणी आपल्याला 15 एक्स ची फोड करायची आहे. 15 हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने मांडू शकतो, म्हणजे 9 अधिक 6 यांची बेरीज किती येते, 15 येते. 10 अधिक 5 यांची पण बेरीज 15 येते. त्यानंतर आपल्याला आणखी अशा वेगवेगळ्या दोन संख्यांचं कॉम्बिनेशन घेता येतं की ज्याच्यामध्ये आपल्याला दोन संख्यांची बेरीज आपली 15 आली पाहिजे. आणि दुसरा एक नियम, त्या दोन संख्यांचा गुणाकार सुद्धा वरची जी लिहिलेली संख्या आहे तेवढी आली पाहिजे. याचा अर्थ आपल्याला जर आपण 9 आणि 6 घेतले तर 9 सक्क 54 होतात. आणि ह्या दोघांची बेरीज 9 अधिक 6 यांची बेरीज 15 येते. म्हणजे इथं दोन गुणधर्म आपल्याला पाळले गेले पाहिजेत की आपण ज्या दोन संख्या घेणार आहे फोड स्वरूपात, म्हणजे ह्या 15चीच फोड करायची आहे, ते त्या दोन संख्यांची बेरीज मधल्या पदा एवढी आणि गुणाकार वरच्या पदा एवढा आला पाहिजे. मग या ठिकाणी आपण घेणार आहोत 9 आणि 6. आता 9 सक्क 54, पण हे वजा घ्यायला पाहिजेत आणि हे पण वजा घ्यायला पाहिजेत आपल्याला. वजा वजा काय होणार आहेत, अधिक गुणाकार करताना, आणि ह्या दोघांची बेरीज 9 अधिक 6 वजा 15 येते. म्हणजे अशा पद्धतीने आपण या ठिकाणी 15ची फोड केलेली आहे. आता पुढे आपण बघणार आहोत ह्या 15ला आपल्याला रिप्लेस करायचं आहे, म्हणजे हे 15x काढून टाकायचे आहेत आणि त्याच्याऐवजी आपण घ्यायचे आहेत 9x आणि 6x. म्हणजे मूळ 15x ची किंमत न बदलता त्याची फोड स्वरूपात दोन पदं घ्यायची आहेत. तर हे घेतल्यानंतर काय तयार होते बघा, x वर्ग वजा 9x वजा 6x अधिक 54 बरोबर 0. आता इथं तीन पदाऐवजी आपल्याला मिळालेली आहेत चार पदं. तर ही चार पदं घेतल्यानंतर ह्या दोन दोन पदांचे गट करायचे आहेत आणि हे गट केल्यानंतर या दोन्ही मधून कॉमन पद काय मिळते आपल्याला, जे इथंही असेल आणि इथंही असेल, तर ती संख्या मिळते x हे पद मिळते. जर आपण x वर्गला कॉमन आलेल्या संख्येने भागलं तर आपल्याला काय मिळतात x. तर इथं काय शिल्लक राहणार आहे x. त्यानंतर 9x ला सुद्धा x ने भागायचं आहे. 9x भागिले x यांचा भागाकार किती येतो 9, म्हणजे वजा 9. त्यानंतर अशाच पद्धतीने कॉमन आपण पुढे काढणार आहोत वजा 6. x इथं निघत नाही कारण इथं x नाही, फक्त संख्या निघते 6 9 54, म्हणजे 6च्या पाड्यात 54 आहेत. याचा अर्थ आपल्याला 6 कॉमन काढता येतात. वजा 6 जर आपण कॉमन काढले तर इथं राहतात x अधिक 6 9 54, आणि हे वजा वजा अधिक 54 होतात. ठीक आहे, ही झाली आपली दुसरी स्टेप. आता इथं आणि इथं आलेले हे कंस समान असतील तर हे आलेलं उत्तर आपलं बरोबर आहे. म्हणून समान कंसाबद्दल आपण एकदा घेणार आहे x वजा 9 आणि त्याच्या बाहेरची जे पद आहेत x आणि 6 यांचा एक कंस तयार करणार आहे x वजा 6 बरोबर 0. असे हे त्याचे अवयव तयार झाले, दोन अवयव x वजा 9 आणि x वजा 6. आता याची उकल काढायची असेल तर ह्या दोन्ही कंसाची किंमत आपण 0 घेणार आहोत. x वजा 9 बरोबर 0, x वजा 6 बरोबर 0. तर उकल कशी निघते, x बरोबर हे तिकडे ट्रान्सफर केल्यावर होतात वजाचं अधिक 9, ही पहिली उकल, आणि इकडं x बरोबर वजाचं इकडं अधिक 6 ही दुसरी उकल. अशा पद्धतीने या वर्ग समीकरणाची उकल मिळते आपल्याला 9 आणि 6. अशा पद्धतीने अशा पद्धतींच्या उदाहरणाचा आपण जास्तीत जास्त जर सराव केला तर आपल्या या भागावर असणारा 2 गुणांचा प्रश्न आपल्याला अगदी व्यवस्थितरित्या सोडवता येईल. धन्यवाद.